उन्हाळी संस्कार शिबीर अर्थात व्यक्तिमत्व विकास कार्यशाळा यात आपल्याला भाग घ्यायचा आहे ना? चला तर आपण याची माहिती घेऊया.
सगळ्यांना नमस्कार. उन्हाळी संस्कार शिबिराच्या निमित्ताने आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत. दिनांक चौदा मे ते तेवीस मे या कालावधीत. या उन्हाळी शिबिरात आपल्याला अभ्यास कसा करावा, लक्षात कसं ठेवावं, अभ्यासाचं तंत्र काय याविषयी माहिती मिळेलच. त्याशिवाय बॅडमिंटन, टेबल टेनिस, कॅरम कसं खेळावं याबद्दल सुद्धा मार्गदर्शन मिळेल. मुलींसाठी स्वसंरक्षण कसं करावं या याबद्दल तज्ज्ञ मंडळी मार्गदर्शन करणार आहेत. याशिवाय डॉक्टर भोसलेंसारखे उत्तुंग व्यक्तिमत्व जे आहे, साहसी खेळातून मुलांच्या आरोग्य आणि कॉन्सन्ट्रेशन कसं वाढेल याकडे लक्ष देणार आहेत. तसेच मनशक्तीचे मनीष शिंदे येणार आहेत, ते आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपले मनशक्ती कशी वाढवता येईल. आणि याशिवाय विविध व्याख्याते आहेत, डॉक्टर अविनाश वाळू, विशाल उदागे सारखी मंडळी आहेत, ती विठ्ठल मोरेंसारखी मंडळी आहेत जे ऐतिहासिक विषयावर आपल्याला भाष्य करणार आहेत. आणि याशिवाय निसर्ग भ्रमंतीच्या माध्यमातून आपल्याला रॅपलिंग वगैरे ज्या गोष्टी ज्या आहेत, ट्रेकिंगच्या ज्या गोष्टी आहेत त्या शिकवण्यासाठी सुप्रसिद्ध गिर्यारोहक वर्षा शेळकांडे लोणीमध्ये येणार आहेत. हे सगळं हे आपल्यासाठी आहे, तेव्हा पालकांनी, मुलांनी या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. अवघ्या पाचशे रुपयामध्ये ही मंडळी आपल्याला दहा दिवस सातत्याने मार्गदर्शन करणार आहेत. गोपीनाथ महाराज यांच्यासारखे योगातले तज्ज्ञ मंडळी जे आहेत, सलग दहा दिवस योग, उपासना, प्रार्थना आणि प्राणायाम याविषयी मार्गदर्शन करणार आहेत. अत्यंत चांगली संधी आपल्याला चालून आलेली आहे. सुगत उथळेंसारखा सुप्रसिद्ध दिग्दर्शक, सुप्रसिद्ध नाट्यकर्मी अवघ्या दोन तासामध्ये अभिनयाचं क्षेत्र काय आहे याविषयी मुलांना मार्गदर्शन करतात आणि मुलं लगेच स्वतःच स्क्रिप्ट तयार करून नाट्य आपल्यासमोर उभं करतात. हे आपण गेल्या शिबिरात पाहिलेलं आहे. याही शिबिरामध्ये आपल्याला याविषयी चांगली चांगली माहिती मिळू शकेल. आपण सगळ्यांनी नक्की या शिबिरात भाग घ्यावा, आपल्या मुलांना या शिबिरात पाठवावं. पाचवी ते बारावीतील मुलं यामध्ये सहभागी होऊ शकतात. पाचशे रुपये याची फक्त फी आहे. साकोरे सर आहेत, पडवळ सर आहेत, सुधीर सोनार सर आहेत, यांच्याकडे आपण या नावांची नोंदणी करायची आहे. संतोष पडवळ आहेत, तसेच अशोक वाळुंज आहेत. ही सगळी मंडळी या प्रोजेक्टमध्ये सहभागी झाली आहेत. आणि हा प्रोजेक्ट जो केला जातोय तो आपल्या माजी विद्यार्थी विकास प्रबोधिनी, लोणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या श्री भैरवनाथ विद्याधाम या शाळेच्या माजी विद्यार्थ्यांकडून हा प्रोजेक्ट केला जातोय. तर आपण या सगळ्यांनी याचा लाभ घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त संख्येने नोंद करायची आहे. धन्यवाद.